धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फागणे गावानजीक काल एक घटना घडली होती जबरी चोरीची. अ, या घटनेमध्ये रस्त्याच्या कडेला कार लावून झोपलेल्या एका इसमाकडून अ, जबरदस्तीने मारहाण करून त्याच्या ताब्यातील मोबाईल आणि काही रोख रक्कम ही एका अ, अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याबाबतची घटना घडल्याने तसा गुन्हा हा धुळे तालुका पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आलेला होता. ज्यावेळेला या गुन्ह्याचा सखोल तपास करण्यास सुरुवात केली त्यावेळेला अ, सल- अ, व- वसीम सलीम रंगरेज नावाचा आरोपी त्यामध्ये असल्याचं निष्पन्न झालं होतं आणि आम्ही त्या आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्याकडून या गुन्ह्यामध्ये जे काही चोरीला गेलेली अ, रोख रक्कम आणि मोबाईल फोन आहे हे हस्तगत केलेले आहेत आणि त्याला अटक देखील केलेली आहे. त्याला मान्य न्यायालयासमोर आज हजर करणार आहोत. ही जी काही कामगिरी आहे ती धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत दुबरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक अ, काळे सर आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक अ, श्री अ, बाबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.